रेशमे, गिन्या गेल्या आणि कुठं बघती, ते सगळा चहा जळून गेला ना, धुरळा झाला, साखर पत्तीचं वाटुळ.
आ आता चा दुसरं ठेवते मी,
हा वत वत द्यायचं बघितलं का?
दुसरा ठेवते.
काय झालं तुला?
आ आवाज आवाज बसलाय थोडा, काय माहित.
काय झालं? कशाने गेन गेल्याने अशी बस एक टक थांबली जस काय ते पुतळा ठेवलाय. दे तिला चहा.
दुसरा ठेवावा लागेल, ठेवते मी दुसरा.
झाला ना तेच कुटाणा. कवर जळ जाळतोय ते चहा, कवर बघत नाही काय नाही. रेशमे, काय झालं?
हं?
तोंड फुगवलं काय तू?
नाही नाही आत्या,
सोनी आली मग चार दिवस राहती पोरगी आणि जाती लगेच, आणि सणासुदालाच येते ती.
त्याचं काय नाहीये. मी त्याचं काय म्हणलं का? असं का म्हणताय?
मग तुझं चहाकडे लक्ष नाही, बघूला सर काळं झाड झालं.
त्याचं आणि त्याचं काय आलंय असं का म्हणून करताय? मी ठेवते दुसरा चहा देते लगेच.
आता हे वायालाच जाई ना, फॅकटून द्यायचा आणि दुसरा करायचा. परत साखरपत्ती गेली.
थोडाच ठेवला होता,
एवढा एवढं तिळतिळ माणूस सासू इथं.
करते मी.
मम्मी एक नाही दिवाळीला फोटो काढलेत मी. कसे आलेत?
छान आहे. आणि तुझी सासू मध्ये काय घेतली का?
अगं आम्ही दोघ जण फोटो काढायला लागलो, माय सासू मधीच ती हटकून.
तशीच आहे ती खोडील.
अगं यांनी माझ्या खांद्यावर हात टाकला का लगेच हात का खांद्यावरून काढायची.
हा
तिला असं वाटायचं माझ्या लेकाने माझ्या हात खांद्यावर टाकावं म्हणून. हे बघ हे बघ, जिथं नाही तिथं मधीच आहे.
रेशमे, चहा सोबत फराळीचा आण.
तर जास्त आणायला लाव.
धरा आत्या, धरा ताई.
बाई मम्मी दोनच लाडू आणलेत.
अजून करे आणले का?
मला वाटलं दोन बस होते म्हणून.
एवढं
तुला माहित आहे ना जास्त लागते ती लाडू खायला.
मला माहिती ना खादा डोंगर.
आण अजून दोन. काय म्हणले?
हा आ आणते ना अजून म्हणलं, डबा पाडलाय भरलेला, त्याला काय खाते ना संध्याकाळी खात्यान.
काय म्हणती? खा खा, माझं लेकरू वांगाळ झाले.
संध्याकाळी
वांगाळ झाल्या.
मग जरा खराकलीच गे सोने तू.
हम्म
हाय ना लय वैताग देती अगं ती सासू.
खा
आणि वहिनी मला ना तुमची साडी जरा बी नाही पटली बाई दिवाळीची.
का हो,
आई चव्हाण धावाची घेतली नाही लय असे अशी बाई तीस ना असे ना असे करून टेटस लावी ती बाई.
तुम्ही कधी बघितलं?
मी साडी एक नंबर घेतली दिवाळीला, एक नंबर.
खा आधी खा खा.
हम्म, काय तर चॉईस नाही. चव्हाण धावाचा कलर घेतला होता.
आणि सोने, आता पंधरा दिवस जाऊ नको, वांगाळ झालंय माझं लेकरू.
पंधरा दिवस कायची मम्मी, सात आठ दिवसातच जावं लागन. डंगर कशी माहिती का, जो काढून मा ती.
ऐक, तिला सांगायचंय दुखत आहे माझं, दुखत आहे म्हणून थांबायचं. बोंबलू दी तशीच.
दहा पंधरा दिवस आत्या, मग मी कधी जायचं?
तू चार पाच दिवसांनी जा. आता माझी सोनी आली, वांगाळ झाली, चांगलं वांगाळ करून घाल आणि मग जा.
हॅलो मम्मी, अगं मी आज नाही येऊ राहिले. अगं आत्यांना अं, थंडीन ताप भरून आले अचानक, काय माहित कस काय. हा ना तेच तर, मग आता घरी पण कोण नाही, तुला माहिती आहे, हे पण बाहेरच असतात, मग आता त्यांची काळजी कोण घेणार? म- मी येईन दोन चार दिवसांनी. मस्त माहिती आहे का आता, पण आता काय करणार सांग बरं तूच. बरं जाऊ दे चल, मला आता आत्याकडे जावं लागन, बघते आता त्यांना दवाखान्यात घेऊन जाते. अ, ठेवू का? हा हा. हिला सांगितलं असतं तर उगाच टेन्शन घेतलं असतं. आणि तसं बी घरातल्या काही गोष्टी बाहेर न सांगितलेल्याच बऱ्या असतात.
आता भावड्या आल्या ना त्याला काढायला लावते या झिरमाळ्या, ह्या लाइटिंग.
राहू दे, चांगलं दिसत होय. काय काढायला लागली ग?
कशाच चांग, पावसा पाण्याचे खराब होत्यात.
कोण आहे घरात?
बसलत ना दारात, या घरात. अगं बाई, येईन बाई, अचानक कस काय डावरा?
हा काय म्हणता? मग अचानक डावर असतो शेतकऱ्याचं कसं असतं?
हा का?
मग अचानक निघायचं.
हा बरं.
मग
आणि माणसाला नाही आणलं का?
अहो माणशी माणशी जनावर गेले फिरायला, मला थोडे घर राखायला.
ह्यांना कशाला फिरायला, ह्यांच्या तर मसनात गावरे गेल्यात.
काय म्हणल्या?
काय नाही,
गप्प ना मम्मी, चला.
चला घरात.
पिशी बिशी घ्यायची बोली आहे का नाही?
फराळीचं आणलं काय मला?
आणि मग कशी कवाया?
अग बया, अग बया,
लाडू आणले का?
हा लेकन जावं तर गेले फिरायला आणि पण मी करीन लाडून पेडेन, मला होतेत म्हाताऱ्या माणसाला.
लय जड दिस.
मावशी धरा पाणी.
अगं बाय रेशमी, तू का नाही गेली?
अ, जाईन आता दोन चार दिवसांनी.
का बरं उशीर?
ए, ताई आल्या ना म्हणून मग आत्या म्हणलं थांब.
बाय कामासाठी ठेवलं असं तुला इथं. त्यांचं करायला लाडू कानुले कायनू बायनू करायला खायला खायला हायचाच उपऱ्यावानी गप्पा गप्पा.
हम्म.
आवा दोन तीन दिवसांनी लावीन तिला.
असं असतं काय कुठं भाऊबीजीला? म्हणजे भाऊबीजीलाच लाईत असेल असं आडनामध्ये सोमवार कधी
का बरं आपण ते ह्याला जात नव्हतो का? साठी पर्यंत आहे
आपला निराळा होता. आता कलियुग आहे, कसं आहे आता कलियुगात?
करदुड्या घेऊन जायचं.
मग तुमचं निर्णय तर तुम्ही काय शिकिता उग?
मग शिकायचे नाही मग कोण शिकेन त्यांना?
सोने ग बस तू.
बघा बघा तुमच्या रक्तात कशी बोलती.
जाऊ द्या, असं काही नाही, जाईन दोन चार दिवसांनी जाईन.
हा दोन चार दिवसांनी जाशील का?
हा.
मम्मी म्हणूनच मानसी वाळून गेली.
हा हा
टॉमने टामने
फिरायला गेले तर माणसे वाळून गेली, फिरायला गेले ते.
तिकडं पण सुख नसून लागून दिलं.
तुला माहित नाही का कशी आहे ती आड्या मोडीची ना आतल्या खोडीची.
अयो मावशी, वांगे कशाला आणलेत?
हो येईन बाई खायला, चांगलं कर ठासून ठुसून, मग येईन बाई खाईन चाटून पुसून. आणि उजू काजू हे घे ना सगळं काढून, फराळाचं आणलंय डबा हे बघा काय आणलंय,
बघितलं का आत्या, किती आणलंय मग भरून भरून.
कोथंबीर आणली.
घरचं कोथिंबीर आणि ते ना
चारच आणलं करा
मग काय वांगे काय
एका पिशवीत. ताई एक प्लेट घेऊन ये ना मोठी.
मी
हा तुम्हीच आता मला काय पटकेशन उठता येतोय तवा.
जा गाजभर.
बघा कसे वांगे आहेत कवळे कवळे, चांगले ठासून ठुसून करायचं.
हम्म.
आत्या सगळं शेतातलं आणलंय, बघितलं का सगळं ताज.
हा
बघा
आणलं गाजभर दाखवायचं आणि कोसभर न्यायचं म्हणल्यावर
भया हाय का मग अशी मानात तू काय म्हणते तसली गती येईन बाईची.
हा ताट आणते त्याच्यात टाकू.
हा ना,
खरंच पण घरची शेती पाहिजे, हे असं भेटत आहे ताज ताज.
तरी माझी मानशी वाळून गेली.
हा
माणशी एक दिवस पाऊल टाकी ना वावरात, काय करायचंय काय नाही कर बाई.
त्या कमून वाळवतात माहितीये का, नीट खात नाहीत, म्हणजे टायमावर जेवायचं नाही, हेच
हा टायमाला जेवत नाही. हा
नीट खाऊन दिलं पाहिजे ना.
पाहिजे तेच पाहिजे.
काय खायला नको म्हणतो, काय हिसकून घेतो काय ते बाई. कितकं करायचं मग मुबलप करायचं, बसायला दोन दोन करायचं नाही म्हणत तिथं शेतकऱ्याला कसं राहते
लाडू लाडू करांच्या दोन दोनच आणल्यात काय ना.
रेशमे खिडके वांगे आहेत अर्धे
हा खिडकी नाही तात्या, ते दिसू राहिले तसे. हे बघा
तसे वाळणच तसं आहे मालकीनी वाणी वांग्याचा. आणि ह्या बाई एवढेशी दोन घास खाय
हा. लाडू याच्यात मम्मी लाडू आणलेत.
किती लाडू खात्यात काय माहिती, लाडू आणि झाल्यात.
खाऊ दे खा.
काय म्हणल्या का वहिनी?
नाही नाही खा खावा खावा.
वांगाळ उलची का नाही, लाडू सारखीच आहे.
हम्म.
शेव खायची कानोला खायचा, आणि आमच्या करण्या का जायना वांगाळ व्हायना.
बाय माझ्या लेकराला नजर बिजर लावू नका.
अगं म्हणा भीमबाईची झाली का दिष्ट
नाही बाई माझं लेकरू आधीच खराकलंय. खा खा खा.
नाही म्हणायचं ना, भीमबाईची झाली का म्हणायचं ना.
खाऊ का नको?
खा ना बाया, मग खायसाठी नाही मग काय साठी हे खा उजून काय बाई.
सोने
अगं बाया देवाचा देवाचा प्रसाद आणला होता बाया, धरण तुळजापूरला गेलते ना ते प्रसाद आणलेला तसाच
लोणचं
मम्मी दमाने खायला
म्हणलं रेसमा खाई दोन घास, अख्खी लोणचं भाजी
हा
त्याला लोणचं लागली आहे मावशे.
लोणचं लागलं ना मग ते मग एकंतर झालं ना गं पिशी.
हम्म.
बघू झाकण
हां या
हा ते तुमचं लोणचं लागले, लोणचं द्या ना.
काय ना
खाऊ दे बाय,
रेशमे वाचा वाचा खाऊ नको.
अशा अशा दिवसात नाही खावा.
ए खाऊ दे दोन दिवस त्या लेकराला, असं काय तिसाठी आणलंय खाऊ नको म्हणजे कुणाला काढलंय.
जळजळ होत तिला.
काही बी नाही खा. हा त्रास होईल वहिनी पोटाला.
नाही होत, नाही होत. त्रास होतच नसतोय. खाता पिता खाऊन पिऊन अं, ग- काय म्हणते तशी गती पडू झडून माल वाढू.
हा
तुम्ही हे नाही खायचं ते नाही खायचं, खायचं तरी काय मग?
नाही ते नाजूक होत ना.
हा नाजूक आहे.
ना ना
नाही खाऊन घ्या ताई, पडायचं खाली तोंडातलं खाऊन घ्या आधी.
खा
खावा.
खा.
आणू का अजून दोन चार लाडू?
आ- आज दोन चार लाडू आण.
खा.
आणू? काय करू आल्या तेव्हापासून
हा
रेशमे
तोंड चाललंय बाई.
हम्म.
काय
खालवर नको बघू माझ्या लेकराला,
काय म्हणजे काय माझी नजर लागणार आहे खालवर लेकराला?
खातय ते.
मी कुठं काय म्हणलं आत्या?
आत
तू खजाना तू नको कमी कर जाऊ खायची.
आता सकाळपासून अशा लाडू हाणू राहिल्या, तर ह्याला पळायचं राहिलंय फक्त. मला वाटतंय संध्याकाळीच पळणार आहे डबा घेऊन. एवढे लाडू हाणले डाळीचे.
बाबू पचत असते एका एकाला,
लागली कुशीला.
हम्म पचत पचत म्हणून तर लागत आहे ना अंगाला.
आपल्यासारख्याला नाही पचत. हा मग
रेशमे
काय?
आ
पचत नाही.
लागली कुशीला.
कुठं का खुश?
बाय बाय काय कुशीला आहे आता तिखट शिवी ते खाय चव येईन तोंडाला जरा येडी वाकडी कशी कवाय ना खा.
ओय ओय
अयो
लाडू आणा दोन तीन.
खुशाल लाडूचा डबा खालीच आहे बाई, खालीच. हा जेव्हापासून हे आल्यात ना निस्त्या लाडू हाणू राहिल्यात, निस्त्या लाडू. हा डबाच कुठेतरी ठेवी ते म्हणजे सापडायचंच नाही. ठेवू बाई, काही समजा नाही कुठं लपून ठेवू. हा ग.
मला लाडू खायला, मला लाडू खायला.
ला- ला- काय नाही झालं लाडूला, भरून ते का म्हणून अशा?
अगं सोने बास्कर कवर खाती आल्यापासून तुझ्या तोंडाला दम आहे का?
दोन दोन तर गेले.
ठेव दोन कशाचे, आल्यापासून खाती खाती. अगं रात्री झोपली तर त्या म्हशीसारखा रोत कडशील. मग ये.
दोन तर भाई अजून.
अगं दोन खाल्ले का? सटट खाल्लेत लाडू. ठेवते पोटा पाठीवर घेऊन बसती. अगं ठेव की सोने.
यांना कधी भेटले होते का नव्हते होय? दुष्काळात पडल्या आणि तसं तर मला लय नाव ठेविता, लय हानी ती रोज नाश्त्याला घेऊन बसती ना. आता बघितलं का
गप माझ्या लेकराला नजर नको लाव.
लाडू खाणं हे का सोंग हे? हा भुताड कुठलं नाही. यांचं दहा किलो वजन वाढलं ना त्याच्याहून पुढं. आता मी काय म्हणते, झोपीत आहे ना यांच्या उशाखाली गोळ्या ठेवा, पिवळ्या गोळ्या. नाही यांना जुलाब लागली ना त्याच्याहून पुढं रात्रीच पळत असते ते, रात्रीच.
रेशमे काही नको म्हणून माझ्या लेकराला.
आणि अजून एक गोष्ट, उद्या सकाळी ना बाथरूम मी घाशीत नसते. हा काय
हम्म? हम्म?
हो. रेशमे, जुलाब लागू दी माझ्या पुरीला, नाही तर काय होऊ दे, तिला पोटभर खाऊ दे लाडू. आणि टोक नको लाव.
नाही.
माझ्या लेकराला अशीच लहान होती ती आणि दोन हातात दोन लाडू घेतले आणि हे एवढं एवढं नाही बांधले, छटक छटक असे एवढले लाडू होते आणि घातला तोंडात, असा फासला बाय तिला आता घेता येणार बाहेर अशी बुकी हाणली मी.
हम्म हम्म. मम्मी आणलं.
खा खा
खरं नाही बाई माय लेकीच
खा.
म्हणून लाडू आणि झाल्या त्या.
हम्म.
काय
काय नाही, खा तुम्ही शांतीत खा, मी तुम्हाला नाही काय म्हणणार. तो डबा घरी घेऊन जा.
राहू दे. खा.
दोन चारच येणार होते.
सोने ठेव इकडं सोने.
काय खरं नाही बाई, असं असतोय कुठं? आ, डबा कुठं? इकडं आणा डबा, आय, डबा.